नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाज्योती अंतर्गत महाराष्ट्र लोकसेवा आयोग दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्याय दंडाधिकारी प्रथम वर्ग मुख्य परीक्षा 2023 करिता अर्थसहाय्य योजना. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी योजना आहे, जे विद्यार्थी महाराष्ट्र लोकसेवा आयोग दिवाणी न्यायाधीश तसेच कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग ही जी परीक्षा आहे, तर जे विद्यार्थी प्रिलिमिनरी पास झालेले आहेत तर त्या विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेसाठी अर्थसहाय्य योजना असणार आहे. म्हणजे तुम्ही या पेपरमध्ये तुमची प्रिलिमिनरी जर पास झालेली असेल, तुम्ही मुख्य परीक्षेला पात्र जर असाल तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही अर्थ सहाय्य योजना असणार आहे. त्याविषयी जे परिपत्रक आलेलं आहे तर त्याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, 30/8/2024 ला हे परिपत्रक आलेलं आहे. यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र राज्यातील इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील महाराष्ट्र लोकसेवा आयोग दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग पूर्व परीक्षा दिनांक 14/5/2024 रोजी MPSC ने जाहीर केलेल्या निकालाप्रमाणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जो निकाल जो आहे पूर्व परीक्षेचा 14/5/2024 ला MPSC ने जाहीर केलेला होता प्रिलिमिनरीचा, तर त्यामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेसाठी एकरकमी अर्थसहाय्य योजनेकरिता ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तर त्या विद्यार्थ्यांना तुम्हाला ह्या योजनेचा ही योजना जी आहे तर ती त्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे जे विद्यार्थी मुख्य परीक्षेसाठी पात्र असणार आहे. तर बघा, योजनेच्या लाभासाठी पात्रता, आता कोण कोण पात्र असणार आहे बघूया. विद्यार्थी नॉन क्रिमिनल गटातील इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असायला पाहिजे. तसेच अजून एक अट दिलेली आहे, म्हणजे पात्रता दिलेली आहे. विद्यार्थी हा महाराष्ट्र लोकसेवा आयोग, आता जी ही एक्झाम आहे तर त्यामध्ये 14/5/2024 च्या निकालानुसार तुम्ही प्रिलिमिनरी उत्तीर्ण असले पाहिजे. त्यानंतर बघा, अर्ज करण्यासाठी तुम्हाला कागदपत्र कोणते लागणार आहे, म्हणजे तुम्हाला जे डॉक्युमेंट लागणार आहे तर त्याची त्यांनी लिस्ट दिलेली आहे. यामध्ये आधार कार्ड लागणार आहे, जातीचं प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, तसेच पूर्व परीक्षा 2023 चे प्रवेशपत्र लागणार आहे, बँकेचे तपशील, बँक पासबुक किंवा रद्द चेक. यामध्ये तुम्ही तुमचं बँकेचं जे फर्स्ट पेज असतं त्यावर तुमचं IFSC code असेल, बँकेचं नाव असेल, तसेच अकाउंट नंबर असेल, हे सर्व डिटेल्स त्यामध्ये असले पाहिजे. त्यानंतर अजून काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोग दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर तसेच न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग पूर्व परीक्षा 2023 उत्तीर्ण झालेल्या निकालाची प्रत. आता ही तुम्हाला वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तुमचे जे मार्क्स आहे तर ते तुम्हाला तिथे दिसत असतात, तर त्याची तुम्हाला प्रत लागणार आहे अपलोड करण्यासाठी. तर हे वरील हे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर अर्ज कसा करावा, विद्यार्थी मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला याची लिंक भेटून जाईल, त्यावर जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे, त्याविषयी पण आपण माहिती घेणार आहोत. बघा, दिलेल्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला जायचं आहे. तसेच अर्जासोबत वरील नमूद कागदपत्रे स्वयंसाक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून अपलोड करायचे, म्हणजे तुम्हाला सेल्फ अटेस्टेड वरील डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यानंतर बघा, अटी व शर्ती, तुम्हाला अर्ज करण्याची अंतिम तारीख जी दिलेली आहे 10/9/2024 असणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. या महिन्याच्या 10 तारखेला लास्ट डेट असणार आहे. तरी जे विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असतील तर लवकरात लवकर तुम्ही अर्ज करून घ्यायचे आहे. तसेच पोस्टाने किंवा ईमेलद्वारे तुम्हाला पाठवायचं नाही, दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्याची जी प्रत आहे तुमच्याकडे सेव्ह ठेवायची आहे, तुम्हाला ती पोस्टाने किंवा ईमेल आयडीने पाठवायची नाही. तसेच काही सूचना दिलेल्या आहे बघा, तुम्ही जी माहिती देणार आहात ती योग्य द्यायची आहे, चुकीची माहिती दिली तर तुमचा फॉर्म रद्द होणार आहे. तसेच बघा, बँकेत विद्यार्थ्यांचे बँक खाते आधार क्रमांकाशी संलग्न असले पाहिजे, म्हणजेच तुम्हाला जे अर्थसहाय्य येणार आहे त्यासाठी काही अडचणी तुम्हाला येणार नाही. आणि जर तुम्हाला काही या योजनेविषयी माहिती लागत असेल तर या ठिकाणी तुम्हाला हेल्पलाईन नंबर पण दिलेला आहे आणि ईमेल ID पण दिलेला आहे, यावर तुम्ही चौकशी करू शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो बघा, या योजनेला ॲप्लिकेशन करण्यासाठी बघा, application invited for financial assistance those whose qualify MPSC judicial service mains 2023. तर यामध्ये तुम्हाला सुरुवातीला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तर त्याला सुरुवात होणार आहे, तर तो व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. डॉक्युमेंट्स जे लागणार आहे तर ते तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून अपलोड करायचे आहे. सर्व अपलोड केल्यानंतर जी लास्टला तुम्हाला एक प्रत भेटेल म्हणजे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म, तर त्याची प्रिंट जी आहे तर तुमच्याकडे सेव्ह असू द्या. तर अशा प्रकारे आज आपण या योजनेविषयी संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. तर भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.